श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगणार आहे ना, हा प्रश्न जवळजवळ माझ्या 90% ताईंना पडलेला असतो. कोणतंही व्रत करायचं म्हटलं किंवा कोणतंही पारायण केलं काही असेल तर सवाष्णी म्हणजे सुवासीन मिळेल की नाही, किंवा सुवासनीला सांगितलं तर ती येईल की नाही, किंवा मला सुवासीनच मिळत नाही, आमच्या इकडे कोणी येतच नाही, असे बरेचसे प्रश्न माझ्या ताईंना पडतात. मग अशा वेळेला सुवासीन जोडपं जर जेवायला नाही मिळालं तर मग उद्यापन कसं करायचं, सुवासीन नाही मिळाली तर त्याला ऑप्शन काय आहे, अगदी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला सुवासीन नाही जरी मिळाली आणि या पद्धतीने जर तुम्ही उद्यापन केलं तर तुमचं जे व्रताचं जे संपूर्ण फळ आहे ते 100% काय अगदी 1001% तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही जे काही व्रत करताय, पारायण करताय त्याचा अनुभव आणि प्रचिती सुद्धा तुम्हाला नक्की येईल. तर अतिशय म्हणजे महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे, कारण खूप साऱ्या कमेंट्स येतात, बरेच जण एकमेकांना विचारतात पण याचं उत्तर काही केल्या मिळत नाही, म्हणून हा महत्त्वाचा विषय आज मी तुमच्यासमोर आणलेला आहे. तर सर्वात अगोदर बघा कशा कशासाठी म्हणजे आपण हा जो उपाय आहे तो करू शकतो. जसं की तुम्ही 11 गुरुवारचं व्रत केलं असेल, 9 गुरुवारचं व्रत केलं असेल, त्याच्या उद्यापनाला जर तुम्हाला सुवासीन नाही मिळाली, जोडपं नाही मिळालं तर तेव्हा पण तुम्ही करू शकता. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताय, नवनाथ पारायण करताय किंवा कोणतंही, मी फक्त तुम्हाला एक एक्झाम्पल देते, तुम्ही कोणतंही पारायण करताय, जसं की तुम्ही स्वामी सारामृताचे 108 पारायण करताय तर त्याच्या उद्यापनाला जर तुम्हाला सुवासीन नाही मिळाली, जोडपं नाही मिळालं तर त्यावेळेला तुम्ही करू शकता. किंवा 11 गुरुवारला तुम्हाला मुलं बोलवायचे आहेत, 9 मुलं, 11 मुलं किंवा एखादा मुलगा, तुम्हाला मुलंच मिळालं नाही तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी म्हणजे तुम्ही कोणतंही व्रत वैकल्य, पूजा उपासना केली आणि ज्यामध्ये उद्यापनाचं येतं तर त्या प्रत्येक उद्यापनाच्या वेळी जर तुम्हाला सुवासीन नाही मिळाली तर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता काय करायचं आहे, तुमचं जे कोणतं उद्यापन असेल तर त्या दिवशीचं जे काही वाचन असेल किंवा जी काही पूजा वगैरे असेल ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जी काही पूजा मांडणी असेल किंवा पोथी असेल काही असेल त्याला नैवेद्य दाखवायचा आहे. जो काही पूर्णावरणाचा तुम्ही स्वयंपाक बनवणार असाल तो नैवेद्य दाखवायचा आहे. पूर्णावरणाचा स्वयंपाक तुम्हाला शक्य नसेल तर अगदी सात्विक जेवण, वरण भात भाजी पोळी आणि एखादा गोड पदार्थ बनवला आणि याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. किंवा तुम्ही वर्किंग आहात, तुम्हाला शक्य नाहीये तर अगदी तुम्ही काही एखादा गोड पदार्थ बनवला, शिरा बनवला, खीर बनवली किंवा काही बनवलं त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. नैवेद्य शेवटच्या दिवशीचं पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती वगैरे करायची आहे. आणि आपल्या घरातील जी काही मंडळी आहे त्यांनी जो काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य जो तुम्ही त्या पोथीला किंवा त्या पूजेला दाखवलेला आहे पूजा मांडणीच्या तिथे, तो तुम्ही घरातील सर्वांनी मिळून ग्रहण करायचा आहे की प्रसाद म्हणून एक सर्वांनी मिळून खायचा आहे. कारण बऱ्याच वेळेला हाही प्रश्न असतो की ताई त्या प्रसादाचं काय करायचं, मग मला उपवास आहे, मी व्रत केलं, मग तो प्रसाद मीच खायचा का? तर असं अजिबात नाही. हा, एक गोष्ट मात्र नक्की खरी की हा जो प्रसाद आहे तो तुम्ही बाहेरच्या मंडळींना द्यायचा नाही, तुमच्या घरातली जी मंडळी आहे तर तुम्ही सर्वांनी मिळून तो जो प्रसाद आहे तो खायचा आहे. आता प्रश्न येतो की मग सुवासिनीच्या ऐवजी काय करायचं, तर मग अशा वेळेला तुम्ही शिदा देऊ शकता. आता बऱ्याच वेळेला मला कमेंट येते की ताई शिदा म्हणजे काय, तर शिदा म्हणजे काय बघा की एखादं कुटुंब, आता कुटुंब म्हटलं की आजकाल बघा नवरा बायको आणि दोन मुलं, म्हणजे एवढं कुटुंब तर लहानात लहान आहे, किंवा नवरा बायको एखादं लेकरू हे कुटुंब आहे. तर एका कुटुंबाचं एका दिवसाचं दोन वेळेचं जेवण, जे म्हणजे दोन वेळेच्या जेवणाला जेवढ्या वस्तू लागतात तेवढ्या वस्तू त्या व्यक्तीला देणं, याला म्हटलं जातं शिदा. बऱ्याच वेळेला शिदा म्हणजे काय, अगदी एक एक मूठ दिलं जातं की द्यायचं म्हणून द्यायचं, तर असं अजिबात नाही. शिदा म्हणजे काय की त्या कुटुंबाचं, ज्यांना तुम्ही हे देताय शिदा, तर त्या कुटुंबातील ते तिघं असतील चौघ असतील, त्यांचं दोन वेळेचं जेवण आपण दिलेल्या शिद्यामध्ये होईल एवढा शिदा नेहमी द्यावा. द्यायचा म्हणून कधीच द्यायचा नाही. तुम्हाला जर वाटत असेल की चला मला एवढं एवढंसं द्यायचं, मनातून इच्छा नाही पण चला सांगितलं आहे म्हणून द्यायचं, तर असं अजिबात करू नका. द्यायचं तर अगदी व्यवस्थित द्यायचं. आता शिदा म्हणजे काय, शिद्यामध्ये साहित्य काय, तर बघा एक वेळचं जेवण म्हणजे काय, रोज आपण जेवणासाठी वरण भात भाजी पोळी हे करतो. मग काय करायचं की तांदूळ, गव्हाचं पीठ, तुरीची डाळ, मोहरी, जिरे, मीठ, तेल, म्हणजे जे काही आपल्याला वरण भात भाजी पोळी बनवण्यासाठी लागतं, तर एखादी भाजी आणायची, ती भाजी त्याच्यामध्ये या पद्धतीने सगळं पॅक करायचं. जसं की आता तांदूळ, चार माणसाला किती तांदूळ लागतात तर ते तांदूळ एखाद्या पेपरमध्ये पॅक करायचे, किंवा बॅग्स मिळतात छोट्या छोट्या रॅप करण्याच्या बॅग, तर त्याच्यामध्ये पॅक करायचं. परत गव्हाचं पीठ घ्यायचं, ते एका ह्याच्यामध्ये पॅक करायचं. भाजी घ्यायची ती पॅक करायची, मोहरी घ्यायची, जिरे घ्यायचे ते पॅक करायचे, म्हणजे जे मीठ घ्यायचं एका पुडीमध्ये पॅक करायचं. हे सगळं जे आपल्याला स्वयंपाकासाठी लागतं ते पॅक करायचं. आणि हा झाला शिदा, हा तुम्हाला द्यायचा आहे. आता प्रश्न येतो की शिदा द्यायला आमच्या आजूबाजूला कोणीच नाही, कोणी घेत नाही, मग आम्ही कसं करायचं? तर बघा मी ही गोष्ट करते ते मी तुम्हाला सांगते, मी स्वतः हे करते. मी काय करते, आता माझ्या घराच्या जवळपास, म्हणजे खूप जवळही म्हणता येत नाही, पण हनुमानाचं मंदिर जवळजवळ म्हणजे एक 7 किलोमीटरवर असेल, तर मी नेहमी त्या मारुती मंदिरामध्ये जात असते आणि हा जो शिदा आहे, शिदा पॅक करते मी त्या मारुती मंदिरामध्ये ठेवून येत असते. आता तुमच्या घराच्या आजूबाजूला जे कोणतं मंदिर असेल, स्पेशली असं नाही की हेच असावं तेच असावं, कोणतंही मंदिर असू द्या, त्या मंदिरामध्ये तिथे जाऊन तुम्हाला तो शिदा ठेवून यायचा आहे. आता तिथे जे कोणी गुरुजी असतील ते घेऊन जातील किंवा आपण त्या भावनेने ठेवला आहे की मी हा सवाष्ण ब्राह्मणांसाठी हे केलेला आहे, मग आपण तिथे ठेवून यायचं. मग बाकी कोणीही घेऊन जाऊ द्या, कोणी त्याचं काय करू द्या, आपण त्या भावनेने ठेवला आहे. माझं हे उद्यापनाचं हे जे आता आपल्या घरी जर आपण जोडपं जेवायला बोलवलं असतं तर त्यांना सगळं करावंच लागलं असतं. मग हे सगळं व्यवस्थित तिथे ठेवायचं, ते गुरुजी वगैरे जे कोण असतील ते घेऊन जातील. आता तुमच्या घराच्या आजूबाजूला जर मंदिर नसेल तर मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, जे गरजू लोक असतात बघा, आता आजकाल तर बघा आपल्याकडे कामवाल्या मावशी वगैरे येतात तर त्या सुद्धा घेत नाहीत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी म्हणजे आपल्याला विचारावं का नाही हा सुद्धा प्रश्न पडतो. तर तुमच्या घरी येणाऱ्या किंवा आजूबाजूच्या घरी कामाला येणाऱ्या मावशी वगैरे घेत असतील शिदा तर तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि त्याही घेणाऱ्या नसतील, घेत नसतील तर मग अशा वेळेला जे बघा सिग्नलवर वगैरे गरीब लोक असतात किंवा जे आपला फ्लायओव्हर असतो ज्याला काय उड्डाणपूल, हा उड्डाणपुलाच्या खाली वगैरे बऱ्याच वेळेला बघा लोक बसलेले असतात स्वयंपाक वगैरे, तर त्यांना तुम्ही देऊ शकता. म्हणजे गरजू व्यक्ती, ते तर इन्स्टंट तुम्ही जे देताय ते बनवून लगेच खातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला कोणत्याही व्रताचं उद्यापन वगैरे करायचं असेल, पारायणाचं उद्यापन करायचं असेल आणि तुम्हाला सुवासीन मुलं किंवा तुम्हाला कन्या मुली मिळाल्या नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही शिदा देऊ शकता आणि आपलं जे व्रत आहे, वैकल्य आहे त्याचं उद्यापन तुम्ही करू शकता. नक्कीच म्हणजे आपण काय करतोय की सुवासनीला घरी बोलवून जेवू घालण्याच्या ऐवजी आपण त्यांना शिदा देतोय, म्हणजे ते बनवून खातील. असं खाल्लं काय आणि असं खाल्लं काय, दोन्ही एकच होतं. काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून हा जो ऑप्शन आहे तो अतिशय म्हणजे योग्य आहे आणि आपल्याला एक प्रकारचं समाधान सुद्धा मिळतं की चला मी शिदा दिलेला आहे, म्हणजे एका कुटुंबाचं जेवणाचं जेवढं लागतं तर मी ते दिलेलं आहे, मी ते जीव घातलेला आहे आणि माझं जे उद्यापन आहे ते पूर्ण झालेलं आहे, याचं आपल्याला एक समाधान पण मिळतं. त्यामुळे तुम्ही हे जे आहे ते आवर्जून करू शकता. श्री स्वामी समर्थ.